कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला बनवण्याचं कारण म्हणजे ताई आमच्या घेऊन आलेले tub, म्हणजे तो कसा आहे काय आहे, तर मला त्यांनी सांगितलं की जा रोडवरती पटकन जा, ते ऑफर चालू आहे, शंभर रुपयाचा tub, त्याच्यामध्ये सर्फ एक्सेलचं एक पॅकेट मोठंवालं आणि तीन साबण पण मिळणार आहेत. पण ॲक्च्युली तो हे काय आहे कसं आहे ते मी आपण बघूया त्याने आणल्यानंतर, कारण की बघूया आपण पण जाऊन चेक करूया कसं आहे काय आहे ते. आणि मोस्टली कसं त्यांचं एक टार्गेट असतं, जसं की प्रोडक्ट आहे तसं तर प्रोडक्ट कोण घेणार नाही, बरोबर आहे. बट tubची आमिष दाखवलेलं आहे जे म्हणजे त्यांना सेल करायचं ते प्रोडक्ट, बट ते tub दिलेलं आहे. Tub म्हटल्यानंतर मा महिलांचं कसं एक काम होऊन जाते ठेवण्यासाठी, काही करण्यासाठी, म्हणून तो tub असा दिला आहे. तर चला बघूया आपण. बाय आमची मेथीचा लाडू खाते. हॅलो गाईज, बघू शकता येते. आणि थंडीमध्ये खरंच खूप चांगला असतो, सो कमरेसाठी चांगला असतो.
खूप चांगला कमरेसाठी. हा,
सगळेजण तुटून पडलेत मेथीचा लाडू खायला.
एक किलो
गाईज मला पण दिलाय हा मेथीचा लाडू, इकडे बघा माझ्या हातात. ॲक्च्युली ना जो पहिला बघा हरिभाऊने आणला होता निरूच्या टायमाला, तो कुठलाच होता. सो हा मेथीचा लाडू आहे. निर्वीच्या टायमाला तर हरिभाऊनी घेतले होते ना, ते मला तर खूपच आवडले होते, म्हणजे आवडीने खायला वाटायची इच्छा व्हायची.
मा तुझ्या टायमाला मुलूनवालीने आणलेलं.
मला डिंकाचे लाडू ना ते ह्यांनी घेतले होते, कोण आपले ते मुलुंडवाल्यांची बहीण कोणती राधिका, तिने आणले होते डिंकाचे लाडू, मस्त आणले होते.
हे पण डिंक आहे बघ, चांगलं आहे पण लाडू चांगले आहे.
हा बघू दे, खाते मी. हम्म मेथीचा लाडू या खायला सगळ्यांनी.
जरा खाते का? चावून बघ, नाही कडू.
आणि नीरू खाते जिलेबी,
हे शंभर रुपये मध्ये भेटलेलं आहे.
छान आहे छान आहे, हा पण छान आहे. माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याला लय आवडतो मेथीचा लाडू.
मला हाय
दीदी आहे. हाय दीदी, हॅलो.
बाटली घे वचून.
या आपल्याकडे ऑफर लागली होती, बघू शकता इथे शंभर रुपयामध्ये हे सर्फचं पॅकेट, तीन साबण आणि हा tub. त्यांचा मोटिव्ह म्हणजे हेच द्यायचं होतं, बट हे कोण असं घेणार नाही ना, म्हणून त्यांनी हा tub दिला. आणि tub म्हणजे काय, हा बायकांना इतका आवडला ना भाई, अख्खी आमच्या ऐरोलीतली गँग सगळी गेली होती. आणि ती बाई गाडी घेऊन येत होती, स्वातीबाई आणि मी आपली धावत धावत जात होते.
हो
गाडीवरतीच आणलेलं ना हे tub. आणि तो तो चालाय पुढं पुढं पुढं, सोनाचा tub तुटलेला होता एक साईडनी, ती परत रिटर्न द्यायला गेली होती.
हम्म, गाडी गेली.
आणि आम्ही बघतो तर हा चाललाय धावत बोकलत.
गाडीवाले ना,
हम्म तर हा tub फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये गाईज.
म्हणून भेटला नाही तुला,
तर तुम्ही बघू शकता, घेऊ शकता हा tub तुम्ही.
हा
म्हणून तुला भेटला नाही,
आवडतंय का तुम्ही?
म्हणून तुला भेटला नाही
हम्म, मी घेतला नाही.
का?
कैसा है जिलेबी, कैसा है, टेस्टी है क्या? बिस्किट सगळे खाल्ले ते? पूर्ण डब्यातले बिस्किट खाल्ले? ठीक आहे बाय. केस कापलीस काय? बायला ऐकाय जात नाही.
लड्डू एवढा खायला एवढा तास.
पण एवढा कडवट नाहीये जसा आपण विचार करतोय. छान लागतोय आणि डिंका डिंका आहे म्हणून तो डिंका डिंका सारखा लागतोय.
कधी कधी कधी.
तर माझी कंबर दुखते म्हणून म्हटलं पाच किलो घ्या आपलं, म्हणून घेतलं. नाही तर बाप कुठं, पप्पा कुठे आहे इथं? नाही, नाश्ता करते.
हॅलो, हाय.
काय नाही, एक दिवस एक गप्पे.
ए बापरे. हम्म, आणि बघा.
आणि गप नाही जरा.
हम्म.
तुझं असं then झापडी.
मी गावात माझ्या पोरीला मारली, लाडते नका जास्त.